तुम्हाला एक कल्पना आहे का? आता आपण आहे ना, मुलांच्यावर आपण आपली स्वप्न लादतो. परवा एक पालक मला म्हणले, त्याला ना इंजिनियर करायचं आहे, म्हणजे पेनवरनं गणपती आणायचा आहे, असा असं असं होतं का? सपोर्ट करा फक्त. Everybody is unique. प्रत्येकजण वेगळा आहे. जगाची लोकसंख्या सातशे कोटी आहे. एक माणूस दिसायला दुसऱ्यासारखा नाही, चालणं दुसऱ्यासारखं नाही, हसणं नाही, अक्षर नाही, बोटांचे ठसे सुद्धा नाहीत. प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. प्रत्येक जण स्पेशल आहे आणि कुणालाही देवाने मोकळं पाठवलं नाही, प्रत्येकाकडे काहीतरी देऊन पाठवलंय. पण त्याला ते ओळखता येणं खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी पालकांनी ओळख ओळखायला सपोर्ट करणं जास्त महत्वाचं आहे. पालक मालक झाले तो हा मोठा प्रॉब्लेम आहे. मालक नका हो, ट्रस्टी आहात तुम्ही. परमेश्वराने तुमच्याकडे ते सांभाळायला दिले, स्पष्ट सांगतो तुम्हाला मी आता. आणि तुम्ही ट्रस्टी म्हणून आहात, त्यामुळे तुम्ही आता जास्ती पालकच आहे तिथं, म्हणून मी तुमच्यासाठी बोलतो जास्त, कारण मला तरुणाई जरा कमी दिसते. हीच ते ते म्हणतात आत्ताच काय ऐकायचं, आम्ही पण ऐकू की रिटायर झाल्यावर. पण ती मोठी गंमत आहे. मी तर तरुणांना सांगत असतो, आत्ता ऐका म्हणजे इम्प्लिमेंट करायला सोपं होईल. तो म्हणला कसं काय? म्हणलं अरे घर कधी बांधतो आपण? लोन घेऊन घर बांधतो का जास्ती दिवस राहायला मिळेल म्हणून? रिटायर झाल्यावर घर बांधायचं म्हणजे किती राहायचं त्याच्यात, बरोबर ना? किंवा तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे पंच्याऐंशी वर्षी सांगून करायचं काय? तो म्हणणार अर्ध सामान पुढे गेलं ना आता सांगतो, बरोबर आहे की नाही? मग कळलं कधी पाहिजे तर आत्ता कळणं खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणून हुशारी वेगळी, शहाणपण वेगळं, आणि योग्य वयात कळणं महत्वाचं आहे. शहाणपण माणसाला शेवटी शेवटी सुचतं, तरुणपणी कळलं पाहिजे. ज्या गोष्टी आत्ता कळणं आवश्यक आहे त्या शेव ठीक आहे, शेवटी कळलं तरी आजोबाचा रोलही चांगला करता येईल, नो डाऊट. कारण रिटायर माणसांचे सुद्धा नवे प्रॉब्लेम निर्माण झाले, सर्वच वयोगटात प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे हुशारीपेक्षा महत्वाचं आहे ते शहाणपण आहे. मग आपल्या वाट्याला आलेली प्रत्येक भूमिका आपल्याला व्यवस्थित पार पडलात आणि ती अनकंडिशनल करता आली पाहिजे. आता काय झालंय, आपल्या सगळ्या अपेक्षा आहेत बघा, आणि अपेक्षांचा ताण आहे लोकांच्यावर. आता जे कार्डिओलॉजिस्ट आहेत, तुमच्यापैकी कोणी डॉक्टर असेल त्यांना माहीत असेल, तुम्ही विचारू शकता किंवा ओळखी डॉक्टरला विचारू शकता. Hypertension, B P, diabetes, heart attack, इथं कुठेही जंतूंचा संबंध आहे. हे सगळे टेन्शनमुळे आलेले रोग आहेत. Stress, tension. आणि कशाचं टेन्शन आहे? सगळ्यांच्या एकमेकांकडनं अपेक्षा आहेत. बायकोची नवऱ्याकडनं अपेक्षा आहे, नवऱ्याची बायकोकडनं अपेक्षा आहे, दोघांची मिळून मुलांकडनं अपेक्षा आहे, त्या सगळ्यांची मिळून आजी आजोबांकडनं अपेक्षा आहे, आजी आजोबांची ह्या सगळ्यांच्याकडनं वेगळी अपेक्षा आहे. आणि त्याचे पूर्तता काय होत नाही आणि घरात होतोय संघर्ष. राहता येईल का आपल्याला असं अनकंडिशनल? ती एक आज प्रतिज्ञा करूया सगळेजण असं की मी माझी भूमिका व्यवस्थित पार पाडेन, त्यांना कसं काय करायचं असेल ते करू दे, निरपेक्ष. That is called unconditional love.
नऊ वाजता जर मला नाश्ता तयार असेल, डबा तयार असेल तर I love you. संध्याकाळी आल्यावर जर अजून स्वयंपाक झाला नाही म्हणले तर I hate you, आपलं जमणार नाही. असं नाही चालणार. काय झालं होतं नक्की? संवाद आहे का घरांमध्ये? रेकॉर्डिंग झालं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका कुटुंबात दिवसभरात किती बोलणं घडत असेल तुमचा अंदाज आहे? दिवस किती वेळात आहे? बारा तासांचा म्हणूया आपण. सगळं घरातल्या लोकांचं बोलणं काउंट केलं तर ते आठ मिनिटं भरतंय. म्हणजे घर एका ऑफिस आहे, ऑफिसात सुद्धा जास्त बोलतात, घरात बोलत नाही. मग हा जो संवाद आहे एकमेकांशी असलेला, अपेक्षांबद्दलचा सुद्धा. आता मध्यंतरी एक गृहस्थ श्रीमंत आहेत, पुण्यात मला भेटले, चौकशी केली, सर कुठे राहताय? तर म्हणले कोथरूडला राहतोय, पण एकटाच राहतोय. मग बाकीचे बाकी सगळे सिंहगड रोडला राहतायत. म्हणले मुलांनी तिकडं फ्लॅट घेतलाय, त्याला पैसे पाहिजे होते फ्लॅटसाठी, माझ्याकडे पैसे पण होते, फक्त त्यांनी आईला सांगितलं की असं असं पप्पांना सांग पैसे पाहिजे, कमी पडतायत पैसे. मग म्हणलं तुम्ही काय म्हणला? मी म्हणलो त्यांनी मला मागायचे, तुला का मागितले? तू काय वकील आहे का त्याची? त्यांनी डायरेक्ट मला का म्हणत नाही तो? अरे म्हणू द्या ना, ॲक्सेप्ट करा की. सकारात्मक होण्यापेक्षा मला आता सांगा वाटायला लागले, स्वीकारात्मक व्हा, स्वीकारात्मक व्हा. आहे बाबा बुजरा आहे, त्याला वाटतंय, आईच्या थ्रू आला तरी ती काय आपलीच बायको आहे ना, सांगणार काय फरक काय पडतो? पण नाही, मग त्यांनी लोन घेतलं, सेपरेट राहायला गेला, जाताना म्हणलंच नाही पप्पा तुम्ही पण चला, पप्पा राहिले जागेवरच. आता पप्पांना नातूची आठवण येते. किती छोट्या गोष्टीत बघा तुम्ही. आता ह्याला आड काय येतंय हो? ह्याला आड येतोय अहंकार. पहिलं कोणी म्हणायचं, पहले आप पहले आप करके इसमें नवाब की गाडी तो निकल जाएगी, पुरं जीवन निघून जाते असं. आता नवरा बायकोतला संवाद, पिता पुत्रातला संवाद, काय प्रॉब्लेम आहे? बरं भांडण मी म्हणतो झालंच कटकटी, काय बिघडलो? इथं बसलेल्या हॉलमध्ये कोण असे जोडी सांगा मला, एकटा आला असलं तरी सांगा, दोघं आले असले तरी सांगा, आजपर्यंत आम्ही कधीच भांडलो नाही असं कोण आहे? हात वर कराल का जरा, आपण वर बोलून परत एकदा बुके देऊ. आहे कोणी असं? असूच शकत नाही, असूच शकत नाही. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे, भांडणाला एक्सपायरी डेट ठेवा आणि ती सेम डे. सहा सहा महिने बोलत नाहीत. मला एक सांगा, बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस हा दिवस तुमच्या माझ्या जीवनात पुन्हा आहे का हो? कधीच नाही, कधीच नाही, पुढच्या जन्मात सुद्धा नाही, कारण दोन हजार तेवीस पुन्हा नाहीच आहे. मग छोट्या कारणासाठी अख्खा दिवस खराब करायचा उपयोग काय त्याचा? आणि गोष्टी किरकोळ असतात, तो दूध उतू गेलेलं असते, औषध एक्सपायर झालेलं असतं, काहीतरी विसरलेलं असतं, कंटाळा आल्यामुळे स्वयंपाक केलेला नसतो वगैरे वगैरे. आपण त्यांच्याशी ट्युनिंग, रेडिओचं स्टेशन कसं लागतं, ट्रान्झिस्टर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण ट्यून करत करत फिरवतो का नाही, तसं घरातल्यांशी ट्यून करा.
ते made made for each other, लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या वगैरे, कोण गेले बघायला स्वर्ग? आणि गेलेलं सांगायला आलं नाही. आपण जाऊ चौकशी करावं तर माघारी यायची सोय नाही. फायदा काय मला सांगा तुम्ही? म्हणजे काय, तर आत्ता असलेल्या परिस्थितीत मला जमवून घेणं, काहीतरी सिनेमा बघायचा आणि ते डोक्यात घेऊन बसायचं, त्याच्यापेक्षा हीच आपली माधुरी दीक्षित, काय फरक काय पडला तरी? तिने म्हणायचं हाच तू माझा अनिल कपूर, काय जे असेल ते, म्हणजे लक्ष ॲक्स. पण तसं नाहीत म्हणतो. अक्षरशः तुम्हाला सांगू का मी, मला कधी कधी मी असा विचार करतो की नवरा म्हणजे आता ते सांगतायत की पूर्वी घटस्फोटाचं प्रमाण परदेशात जास्त होतं, आत्ता आपल्याकडे वाढू लागले. तर मी खरं सांगतो तुम्हाला, मला कधी कधी असं वाटतं की मनातले विचार जर कपाळावर दिसले असते ना तर अजून वाढले असते. दिसायची सोय नाही, आत काय चाललंय ते. सेपरेट भेटा तुम्ही, काय होतंय ते बघा. असं आहे. म्हणजे कित्येक पुरुषांना लग्नाला वीस वीस वर्ष होऊन गेलेत, पण त्यांना आजही वाटतंय आपली चॉईस चुकली. काय बरेच सांगून आले, जवळपास पोतभर पोहे खाल्ले आणि शेवटी हिला होय म्हटलं बघा. आणि सगळ्यात मोठी चूक आयुष्यातली ही झाली बघा. काय याला अर्थ आहे का? असा विचार धरला तर कसे सुखी होणार तुम्ही? बरं तिला म्हणावं तर ती तशीच म्हणते, पोरांच्या तोंडाकडे बघून थांबली. काय काय करायचं काय नक्की? म्हणजे सांगायचा हेतू लक्षात घ्या. अशी हे जी परिस्थिती आहे ना ही नाही आणली पाहिजे तुम्ही, अजिबात येता कामा नाही. हयात असेपर्यंत, जीवात जीव असेपर्यंत मी सुखच देणार, अशी प्रतिज्ञाच करूया आज. फक्त मी सुख देणार, मी फक्त आनंदच देणार. आणि तुम्हाला सांगू का, जन्माचा हेतूच तो आहे. सद्गुरू म्हणतात आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी आपला जन्म आहे. कशा करता लादायचं? बघा ना, दोन जीव एकत्र येतात अशी कल्पना करू आपण. दोन व्यक्ती एकत्र येतात नव्हे, दोन फॅमिलीज एकत्र येतात, दोन परिवार एकत्र येतात. मग नवरा बायकोमध्ये बुद्धी वेगळी, परिस्थिती वेगळी, शिक्षण वेगळं, संस्कार वेगळे, सगळं वेगळं, आणि राहायचं मात्र एका छताखाली. काय पर्याय? पर्याय एकच आहे, तो म्हणजे कॉम्प्रोमाइज, ॲक्सेप्टन्स आहे तसं स्वीकारणं, हे म्हणत राहणं छान, आणि व्यक्त व्हा. बोलताना कसे व्यक्त होतात? चिडले तरच बोलतात. आणि काही लोक इतक्या गप्प बसतात की आठ आठ दिवस गप्पच बसलेले असतात. म्हणजे बायकोनी ओळखायचं की हे नक्की काय झालंय. आणि कोविडपासून तर हसायचीच बंद झाले. आपल्या बायकोकडे बघून हसायला काय प्रॉब्लेम आहे, पण ते सुद्धा हसत नाही. कपड्याला इस्त्री तशी चेहऱ्याला सुद्धा सगळ्यांनी इस्त्री करून ठेवली, अजिबात नाही. काय काय चेहरे बघितले होतं असं वाटतं हे हमास आणि इस्रायलचं ह्यांनाच दिले मिटवायला. इतकं टेन्शन. तुम्हाला काय सांगायचंय राव, तुम्हाला बोलायला बरं वाटतंय, हसत राहा, आनंदी राहा. तुम्हाला हसला ना तुम्ही सतत, हार्ट अटॅक सुद्धा येणार नाही.